शिराळा तालुक्यातील गणेशवाडी इथल्या एंजल इंग्लिश मीडियम स्कूलचा विविध गुणदर्शन कार्यक्रम तसेच विविध स्पर्धेत उल्लेखनीय कामगिरी केलेल्या विद्यार्थ्यांना पारितोषिक वितरण सोहळा संपन्न झाला. सदर स्कूलचे संस्थापक राहुल सन्मुख यांनी ग्रामीण भागातील मुलांच्या उन्नती व्हावी यासाठी इंग्रजी माध्यम सुरू केलंय. गणेशवाडीसह सात गावातील मुलांनी शाळेत प्रवेश घेतलाय. सदर स्कूलचे स्नेहसंमेलन दोन दिवस पार पडले. पहिल्या दिवशी विविध स्पर्धामध्ये सहभाग नोंदवून यशस्वी झालेल्या मुला-मुलींना मेडल तसेच प्रमाणपत्र देऊन मान्यवरांच्या हस्ते गौरवण्यात आले. यावेळी पाणी पुरवठा चेअरमन विजयकुमार गाताडे, तंटामुक्त समिती अध्यक्ष रुपेश कोगनोळे, राजगोंडा पाटील, योगेश कवठेकर, संस्थेच्या चेअरमन शांता सन्मुख यांची उपस्थिती होती. यानंतर कार्यक्रमाच्या दुसऱ्या दिवशी विविध गुण दर्शनाचा कार्यक्रम संपन्न झाला. यामध्ये नर्सरी ते सातवीच्या मुलांनी सहभाग घेतला होता. या कार्यक्रमाचं उद्घाटन अजय पाटील, यड्रावकर, कुस्ती प्रशिक्षक अमोल साठे, सरपंच प्रशांत अपिने, उपसरपंच जयपाल खोत, पोपट लोंढे, संस्थेचे चेअरमन शांता सन्मुख तसेच कार्यक्रम अध्यक्ष राहुल सन्मुख यांच्या हस्ते झाला. यावेळी मुलांनी उत्तम प्रकारे आपल्या नृत्याचं सादरीकरण केले. याला पालक, ग्रामस्थांनी टाळ्या वाजवून दाद दिली. सदर कार्यक्रम यशस्वी करण्यासाठी सर्वच टीचर यांनी परिश्रम घेतले. यावेळी पालक, ग्रामस्थ उपस्थित होते.
लागे सुखाचे. डम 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 डमरू वाजे, डमरू वाजे, डमरूच्या तालावर बाप्पा नाचे.
मशाली भरला गुलाल कपाळी द्यावा. नसा नसातून उफाळलेली आनंदाची जय घोष चाले तुझा मोरया, जय घोष चाले तुझा मोरया. जल्लोषाभाई भिजल्या श्वासात मशाली भरला गुलाल कपाळी.